या चार दिवसात ज्या काही महत्त्वाच्या घटना घडल्या त्याच्यामध्ये Rohit Pawar, कोण Rohit Pawar, सातत्याने त्या विमान अपघाताला घातपात ठरवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करतो. वेगवेगळ्या प्रकारची त्या कंपनीवर आरोप करतोय, म्हणतोय एकदा काय कुठली फाईल येणार होती त्याच्यासाठी उशीर झाला नसता तर दादा कारनी येणार होते दुसऱ्या रात्री, पण ती फाईल उशिरा आली, ती फाईल प्रफुल्ल पटेलांची होती. तो बोलतोय काय काय, त्याला कुठून तरी काहीतरी प्रफुल्ल पटेलांना बदनाम करायचं आहे, तटकरेंना बदनाम करायचं आहे. आता विलिनीकरण होत नाहीये कारण आता शरद पवारांच्या हातात सूत्र जातील, अजितदादांच्या राहणार नाही, त्यामुळे यांच्यापैकी कुणीच तयार नाही आणि ते सत्तेवर आहेत. तर दबाव आणायचा, ब्लॅकमेल करायचं, इमोशनली ब्लॅकमेल, पॉलिटिकली ब्लॅकमेल, हाच हेतू आहे त्याचा. त्याच्याकरता तो हे सगळं सगळं करतोय. मला कुणी बोललं ते खरं म्हणजे सांगायला पाहिजे. ते म्हणाले की, कोण म्हणाले माहिती आहे, सांगतो तुम्हाला, सुनील तटकरे असं म्हणाले की वडील पार्थचे, वडील जयचे, पती सुनेत्रा देवींचा, सुनेत्रा देवींना हा अपघात वाटतो. चौकशीची मागणी केली आहे त्यांनी, पण त्यांना माहिती आहे की हा अपघात आहे, हा दुर्दैवी अपघात आहे. वैमानिकाचं जजमेंट चुकलं. तुम्ही विचार करा, त्या को पायलटचे शेवटचे उद्गार काय आहेत? ओ शिट. तिला मे डे वगैरे नाही. आणि हा ओ शिट उद्गार आहे ना, तुम्ही या जनरेशन नेक्स्टमध्ये तुम्ही कुठेही कोणाचं काहीतरी स्वतःचं किंवा दुसऱ्याचं चुकलं आणि काहीतरी चुकीचं घडलं, घातक घडलं, तर ओ शिट हा उद्गार पाहायला मिळेल तुम्हाला, ऐकायला मिळेल कुठेही. ते मे डे मे डे वगैरे ते नंतरचं. तिचा उद्गार होता ओ शिट. त्याचा अर्थ असा की काहीतरी अनपेक्षित घडलं आणि ते अनपेक्षित काय घडलं हे विमानाच्या मुवमेंटमध्ये दिसलं की धावपट्टीऐवजी ते बाजूला गेलं. हे ओ शिट आहे. त्यामुळे असं कळतंय लोकांना, माहिती आहे सगळ्यांना, ह्याला पण माहिती आहे, रोहितला वगैरे पण माहिती आहे की हा अपघात आहे. पण तो अपघात आहे असं म्हटलं तर सुनेत्रा देवींना बदनाम नाही करतायत, पार्थला बदनाम नाही करतायत, राज जयला नाही बदनाम करतायत, तटकरेंना बदनाम नाही करतायत, प्रफुल्ल पटेलला नाही करतायत, नाही का? तर त्यामुळे तो सातत्याने फोकस असा ठेवतोय की संशय निर्माण झाला पाहिजे. आणि हा संशय निर्माण करण्यामागे त्याचा हेतू स्पष्ट आहे की अजितदादांच्याच राष्ट्रवादीची अजितदादांचंच नाव वापरून विश्वासार्हता गमवून उलट त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करायचं, हा प्रयास आहे.
तटकरे म्हणाले ते मला बरोबर वाटलं. ते म्हणाले की जिचा नवरा गेलाय, जिचं सर्वस्व गेलंय, ती सुनेत्रा देवी, तिला माहिती आहे की हा अपघात आहे आणि ते सिद्ध होईल. असं असताना हा उपटसुंभ कोण? रोहित पवार नावाचा उपटसुंभ का? हा तुझे काका होते, अमुक होते वगैरे, पण तू आतापर्यंत पार्थला छळलं, जयला छळलं, सुनेत्रा देवीला छळलं, त्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुझी भूमिका कधी त्यांना अनुकूल होती, कधी अनुकूल होती? तू तर आता असं आहे की रोहित पवारचा चेहरा म्हणून मी काल एक छोटा व्हिडिओ केला होता, तो लाखोनी गेलाय, लोकांना पटलाय तो, लोकांच्या कॉमेंट्स बघा त्याच्यावरच्या, की रोहित पवार हा दुसरा महाराष्ट्रातला नवा उदयाला आलेला Sharad Pawar आहे. शरद पवारांचे जेवढे म्हणून गुण जे आहेत त्यातला तर काही कुठे त्याच्याकडे दिसत नाही, पण ज्या दुर्गुणांबद्दल, ज्या दोषांबद्दल, ज्या अपराधांबद्दल, ज्या पापांबद्दल, ज्या गुन्ह्यांबद्दल Sharad Pawar बदनाम झाले, अविश्वासार्ह ठरले, दिल्लीपासून महाराष्ट्रापर्यंत क्रेडिबिलिटी त्यांची झिरो झाली, राजकीय डावपेचाच्या नावाखाली वाटेल ते उलथापालथ केली, क्रिमिनलायझेशन ऑफ the पॉलिटिक्समध्ये पुढाकार घेतला, कुणालाही केव्हाही दगा दिला, कुणालाही कसं वापरलं आणि फेकून दिलं, कुणावर काहीही आरोप केले, बॉम्बस्फोटासारख्या ठिकाणी खोटं बोललंय, की आणखीन एक बॉम्बस्फोट झाला, काय कुठल्या थरापर्यंत Sharad Pawar गेले. आताही ते अपघात म्हणाले की याच्याबाबत चर्चा करण्यात काही अर्थ नाही, हा अपघात आहे, पण कुत्रे सोडले ना. शरद पवारांनी स्वतः असं स्टेटमेंट केलं की हा अपघात आहे, याच्याबाबत नसत्या चर्चा करण्यात अर्थ नाही, पण त्यांचे भुंकणारे चावणारे असे जे कुत्रे आहेत ज्यांची नावं मी घेतली आहेत आणि तुम्हाला माहिती आहे ते जे बोलतायत, कुत्रे भुंकतायत, संशय निर्माण करतायत, नाही का, त्याच्यामधला रोहित पवार हा स्वतःला दुसरा Sharad Pawar समजतोय, त्याला Sharad Pawar व्हायचं आहे आणि ते चांगले Sharad Pawar नाही व्हायचे, ते मोठे असलेले, महान असलेले वगैरे, ग्रेट असलेले ते Sharad Pawar नाही व्हायचं आहे त्याला. ते हम्म बरोबर आहे, तुमच्या लक्षात आलं.
सेकंड कॅटेगरीतले जे Sharad Pawar आहेत की जे बदनाम आहेत, जे दुर्गुणी आहेत, ज्यांचे दोष जगजाहीर आहेत, ज्यांची पापं वेशीवर टांगली गेलेली आहेत वेळोवेळी, ते Sharad Pawar त्याला व्हायचं आहे. आणि ते होण्यामध्ये त्याला आत्ता अडथळा जर कोणाचा वाटत असेल तो सुनेत्रा वहिनींचा वाटतोय. म्हणजे हा या थरापर्यंत जाऊ शकतो की सुनेत्रा देवींचं सुद्धा आपल्याला काळजी वाटावी. फार स्पष्ट बोलत नाही मी, पण तुम्हाला सांगतो की सुनेत्रा देवींची काळजी वाटावी, त्यांच्या जीवाची सुद्धा काळजी वाटावी. जय आणि पार्थ याला कुठल्या तरी ट्रॅपमध्ये, सापळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न. पार्थला क्लीन चिट मिळाली त्या आयोगाच्या ह्याच्यामध्ये, याच्याविषयी मीडियाला कोण पुरवतोय माहिती की हे चुकीचं आहे, तुम्ही बोला, ही क्लीन चिट मिळाली कशी हा प्रश्न उपस्थित करा, त्याला वगळलं कसं त्याची चौकशी, आणि त्याच्या हाताशी तर आहेतच आहेत ना, पुतना मावशी आहेत, हिडिंबा आहेत, शूर्पणखा आहेत, आहेत ना, त्या वापरतोय तो पार्थच्या विरुद्ध, सुपाऱ्या देतोय ना मीडियाला. बघा ना मीडियावाले कसे हे, म्हणजे आधी म्हणायचं आयोगाचा येऊ द्या अहवाल, मग आयोगाचा अहवाल आला आणि त्याच्यामध्ये त्याच्या काही संबंध नाही हे सिद्ध झालंय, तर म्हणायचं की त्याला वाचवण्याचा प्रयत्न होतोय. हे काय गणित आहे? आधी ज्या अहवालावर तुम्ही भरोसा देऊन करत होता त्यालाच तुम्ही नंतर हे करताय, व्हॉटएव्हर it is. पण रोहित हा जो सगळा घातपाताचा कांगावा करतोय, आता तर तो विजय वडेट्टीवार त्याचा काँग्रेसचा, तो आता म्हणाला ब्लॅक बॉक्स गायब झाली. अरे बोलताना जरा शुद्धीवर राहा. की ब्लॅक बॉक्स सापडली हीच पहिली बातमी होती. त्या ब्लॅक बॉक्सचं विश्लेषण चालू आहे, तिच्यामधल्या माहितीचं डेटाचं अनालिसिस चालू आहे, त्याच्यातून सत्य बाहेर येईल. हे या चॅनलवरून ज्या सांगितलं तेच चॅनलवाले विजय वडेट्टीवारचं स्टेटमेंट देत आहेत की ब्लॅक बॉक्स सापडलीच नाही. कुठल्या थराला चालले ते? एकच फक्त फडणवीसांना बदनाम करायचं, त्या कंपनीला बदनाम नाहीच करायचं. यांना मोदी, शहा, फडणवीस, सुनेत्रा देवी, पार्थ हे यांना सगळ्या संशयाच्या आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करायचं, बाकी काही नाही. Rohit, mind your own business. जो ऑलरेडी आलाय ना, तुझंही एक प्रकरण आलंच आहे ना, होय की नाही, ते एम सी एचं, त्याच्यामध्ये कसे तू चारशे पाचशे लोक घुसवले वगैरे, कसं सुप्रीम कोर्टानं थोबाडीत मारली तुझ्या. Stop it now.
तू हे जे सगळं बोलतोयस आणि हे घातपाताचे संशय करतोय ना, तुझ्या मनात घात करायचा आहे, तुला कोणाचा तरी राजकीय घातपात करायचा आहे, याची लोकांना जास्त खात्री पटत चालली. थांबव नाटकं, थांबव थांबव, बस झालं. दुसरा Sharad Pawar व्हायचं आहे ना तर चांगल्या अर्थाने हो, वाईट अर्थाने नको. धन्यवाद.